गोवंशांना अमानुष वागणूक देऊन कत्तल करण्याच्या उद्देशाने टेम्पोतून नेण्यात येणाऱ्या 41 जनावरांची सुटका करण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषणाच्या पथकाने ही कारवाई SANGLI जिल्ह्यातील WALWA तालुक्यातील पेठनाका परिसरात करण्यात आली. यामध्ये 2 टेम्पोसह गोवंश असा 42,10,000चा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी सचिन निवास साळुंखे राहणार पेठनाका, सचिन विनोद वारे राहणार आष्टा, उमेश उर्फ राजू बापूसाहेब धुमाळ राहणार धुमाळवाडी तालुका शिराळा आणि दिलीप महादेव गायकवाड राहणार शिराळा यांना ताब्यात घेतलंय. पेठनाका परिसरात गस्त घालत असताना दयानंद अकॅडमीच्या समोर असणाऱ्या एका ठिकाणी गोवंश जातीची जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने ठेवण्यात आली असून त्यांची टेम्पोमार्फत वाहतूक होत असल्याची माहिती समजली. त्यानुसार घटनास्थळी छापा टाकला असता पोलिसांना एका शेडमध्ये आणि नजीकच असणाऱ्या टेम्पोमध्ये दाटीवाटीने 34 जनावरे बांधली असल्याचं निदर्शनास आलं. तसेच इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीतच गोवंश वाहतूक करणारा एक टेम्पो गुन्हे अन्वेषणच्या दुसऱ्या पथकाने ताब्यात घेतला. त्यामध्ये 7 जनावरे आढळून आली. कत्तलीसाठी नेण्यात येणाऱ्या 41 जनावरांची सुटका करण्यात आली आहे. यापूर्वीच संशयित सचिन साळुंखे याच्यावर 5 प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.